रणनीती टाईम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे देशात सध्या पत्रकाराला अच्छे दिन नसल्याने विशेष करून यूटूब वेब पोर्टल या पत्रकारावर दिवसेंदिवस सरकारविरोधात किंवा शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात बातम्या लावल्यामुळे खंडणीसारख्या खोट्या गुन्ह्यात अडकवून कारवाई करण्यात येत आहे पत्रकारांना धमकावणे गुंडामार्फत मारहाण करणे खून करणे अशा प्रकारच्या घटना वाढत चालल्या आहेत सरकारने पत्रकारांना संरक्षण मिळावे यासाठी कायदा बनवला होता पण तो कायदा कागदावरच आहे हे सरकार कागदी घवडे नाचवत पत्रकारांची फसवणूक केली आहे कायदा अंमलात आणण्यासाठी कोणत्याही संघटना संस्था किंवा लोकप्रतिनिधींनी साधा त्या बाबतीत ब्र शब्दही काढला नाही अशीच एक घटना छत्तीसगड येथे घडली आहे एका छत्तीसगड येथील यूटूबच्या पत्रकाराने त्याच्याच भावाचा केलेल्या भ्रष्टाचाराची पोल खोल केल्यामुळे आपल्या पत्रकार भावाचा निर्घुणपणे खून केला तरी या खून करणाऱ्या पत्रकाराच्या कठोर कारवाई करण्यात यावी तसेच निर्भीडपणे पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांना संरक्षण देत कायदा पारित करण्यात यावे तसेच या खून झालेल्या पत्रकाराला शासकीय मदत छत्तीसगड येथील सरकारच्या वतीने देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे पत्रकार कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत छत्तीसगडच्या सरकारकडे करण्यात आली यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण उपाध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे युनुस अत्तार सैपन शेख कलीम पटेल आदी पत्रकार उपस्थित होते आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने आज आम्ही उपजिल्हाधिकारी मनीषा कुमार यांना निवेदन दिलेलं आहे छत्तीसगडमध्ये एका पत्रकाराची निर्गुणपणे हत्या झाली अमानुषपणे त्याचा छळ करून त्याला ठार मारण्यात आला सर्वप्रथम आम्ही त्याचा निषेध करतो लोकशाही राज्यामध्ये पत्रकार चौथा स्तंभ मानला जातो पत्रकारिता करत असताना त्याच्यावर येणारा दडपण आणि त्याच्यावर येणारा प्रेशर त्याच्यामुळे पत्रकाराचा पत्रकारावर होणारे हल्ले वाढलेले आहेत शासनाने पत्रकारावर होणारे हल्ले थांबावेत आणि जो कायदा पत्रकारासाठी पत्रकार संरक्षण कायदा जो अंमलात आणलेला नाही अजूनपर्यंत तो अमला शासनाने आणावा आणि कठोर मध्ये कठोर शासन त्या आरोपीवर झालं पाहिजे आणि जो पत्रकाराची हत्या झाली त्या पत्रकाराच्या परिवाराला शासनाकडून चांगली भरीव मदत मिळाली पाहिजे आणि त्याचं परिवाराचं पण संरक्षण झालं पाहिजे अशी आम्ही आज या ठिकाणी मागणी केलेली आहे शासनाकडे पुरावा केलेला आहे धन्यवाद नमस्कार छत्तीसगड येथील पणे काम करणाऱ्या पत्रकारावर जे हत्या झाली त्याच्या निषेधार्थ आज कृती समिती सोलापूरच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला त्याचबरोबर जे मारकरी आहे त्यांना कठोर शासन व्हावं व ज्या निर्विडपणे काम करणाऱ्या पत्रकाराच्या परिवारानं शासनामार्फत पर, छत्तीसगड सरकार मार्फत तात्काळ मदत मिळावे व महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र व भारतभर सर्व ठिकाणी जे पत्रकार निर्विडपणे काम करतात असे निर्विडपणे पत्रकार काम करणाऱ्यांना त्यांना संरक्षण मिळावं कायदा केला गेला पण आम्ला ते अंमलात आणलं जात नाही तर माझी केंद्र सरकारला हात जोडून कळकळीची विनंती आहे की ते कायदा तात्काळ अंमलात आणून निर्विडपणे पथकारिता काम करणाऱ्या पत्रकारांना साठी ते उपयोगी यावे आणि मी या माध्यमातून आपल्या सर्व पत्रकारांना मग तो युट्यूबर असो वेब पोर्टल असो दैनिक असो साप्ताहिक असो जे समाज माध्यमात काम करतात त्यांना या माध्यमातून विनंती आहे की आपण निर्मितीपणे काम करा कृती समितीशी आपल्या पाठीशी आहे आणि कृती समितीच्या सभासद व्हा जेणेकरून आपल्या प्रत्येक विषयाला समिती वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून हे सांगायचं नमस्कार आज आम्ही कृषी पत्रकार संघटनेमार्फत मनीषा कुंभार यांना आम्ही निवेदन दिले की छत्तीसगड येथील पत्रकारावर त्यांचे अपहार करून त्यांची निर्गुण हत्या करण्यात आली त्याचा निषेध म्हणून आम्ही कलेक्टरच्या ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना छत्तीसगड सरकार मार्फत शासन कडून त्यांना त्यांच्या घरच्यांना व संरक्षण व निधी मिळावा यासाठी आम्ही आज कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे एवढंच बोलून मी दोन शब्द संपतो जय जय महाराष्ट्र आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा